This is regard माझा एक भाऊ आहे who is in a major is in a Indian Army, okay, आणि he basically is a special task force मध्ये आहे आणि एव्हरी डे रीड्स गीता, एक एक अध्याय वाचतो. I don't know how much he knows, but he एक एक श्लोक वाचतो, त्याचं पॅरा हे वाचतो and then he goes for his duty. आणि then he has a strategy because he has troops along with him. So त्याच्या एका मित्राने विचारलं की रोज तू गीता वाचतोस, तर त्या गीतेमध्ये अर्जुन अं, कृष्ण सांगतो अर्जुनाला की तू लढ. तर त्याने सांगितलं गिरी- त्याच्यामध्ये मला एवढंच माहिती आहे की त्या अर्जुनाने कृष्णाने अर्जुनाला सांगितलं तू धर्मासाठी, धर्माच्या रक्षणासाठी लढ आणि तू इकडे दुसऱ्या आ- आपल्या देशाच्यासाठी तू लढतोय, मी लढतोय. तर तो म्हणतो की डझंट की भगवद्गीता थोडी व्हायलन्स आणि नॉन व्हायलन्स मध्ये अडकली आहे का, असं त्याला त्याच्या मित्राने विचारलं and then he shared with me. तर मला हे तुम्हाला सांग विचारायचं होतं.
सो व्हायलन्स आणि नॉन व्हायलन्स मध्ये अडकली आहे म्हणजे कळलं नाही मला, तो तो पॉइंट कळला नाही.
नाही, ते म्हण त्याचं असं म्हणणं आहे की नॉर्मली जे दुसरी पुस्तकं असतात किंवा असतात त्याच्यामध्ये सांगतात की तुम्ही शांत हे करा, की तुम्ही अ, लोकांना त्रास देऊ नका, असं करा. पण इकडे धर्माच्या रक्षणासाठी अ, कृ- श्रीकृष्ण सांगतात अर्जुना, तू धर्माचं रक्षण कर, तू लढ. तर तो मे बी त्याचा काहीतरी मिसकन्सेप्ट असेल त्याच्या मित्राचा. तर त्याने ते त्याला विचारलं की तुमची भगवद्गीता अ, अशी व्हायलन्स आणि नॉन व्हायलन्सच्या मध्ये मोर टुवर्ड्स व्हायलन्स का जाते असं.
राईट राईट सो मोस्टली ना, ज्या व्यक्तीने हा प्रश्न विचारलाय, he could be having an improper understanding of the Gita.
Exactly.
आता आपण ज्या बिल्डिंग मध्ये राहतोय ना, मोस्ट बिल्डिंगच्या बाहेर एक सेक्युरिटी गार्ड असतो आणि त्या सेक्युरिटी गार्डला सगळ्यांनी त्या कंपनीच्या सेक्रेटरीने किंवा सॉरी त्या बिल्डिंगच्या सेक्रेटरीने सांगितलेलं असतं, जर कोणी बाहेरचा माणूस आला, जर इथे त्यांनी नासधूस केली तर तू त्याला इथून पळवून लाव. तर आपण आपल्या सेक्युरिटी गार्डला जेव्हा सांगतो की जर कोणी इथे नासधूस केली, कोणी इथे काचा तोडल्या, कोणी काही इथे माझ्या कारला त्रास दिला, तर तू त्याला हाकलून लाव. Is that violence or is that encouragement for non violence?
No, that's not a violence. It's basically uh, encouraging him to, you know, protect the assets.
Yeah. So we want peace, but do everyone on the planet wants peace? I want peace. I don't want to fight with anybody, but is it necessary that the person in front of me, माझ्या समोर जो माणूस आहे तो पण शांतीप्रिय आहे? तो म्हणतो नंदुलाल दासला काही बोलायची गरज नाही, नंदुलाल दासशी कधी मी उद्धटपणे बोलणार नाही, नंदुलाल दासला जे करायचं ते करू दे, असं असे किती लोकांचे विचार आहेत?
खूप मी.
सो श्रीकृष्ण काय म्हणतायत, आपल्याला शांतीच पाहिजे, शांतीप्रिय आहे, पण या जगाची वास्तविक परिस्थिती काय आहे माहिती आहे? जगाची वास्तविक परिस्थिती आहे की आपण किती शांतीप्रिय असलो तरी समोरचा माणूस शांतीप्रिय नसतो.
बरोबर.
आणि म्हणून शांती जर सांभाळून ठेवायची असेल, शांतीला जर जपून ठेवायचं असेल, तर हातामध्ये कधी कधी शस्त्र लागतात. So sometimes I have spoken this की शस्त्र आणि शास्त्र हे दोन्ही शब्द रिलेटेड आहेत. शस्त्र आणि शास्त्र यांचा जो रूट वर्ड आहे तो आहे शस धातू, आणि शस basically means to discipline. So there are two ways of disciplining somebody. One is through shastra and one is through shastra. मराठीमध्ये शासन शब्द आहे, महाराष्ट्र शासन म्हणजे जे राज्य करतात ते. सो मनुष्याला ऍक्च्युली जेव्हा शिस्त लावायची असते ना, तेव्हा त्याला शाळेमध्ये पाठवायचं, त्याला नीट शिकवणी द्यायच्या, आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार घडवतो, that is शास्त्र. पण जेव्हा माणसाला शास्त्र कळत नाहीत, जेव्हा माणूस शास्त्रांच्या विरुद्ध जातो, then he has to be taught using shastra. तर प्रत्येक शाळेमध्ये आपण शिकवतोय, टीचर शिकवते सिविक्समध्ये, बाळा कधीही कुठली चोरी नाही करायची, शेजाऱ्याची पेन्सिल पण चोरी नाही करायची, शेजाऱ्याचं वही पण चोरी नाही करायची. जर सर्व मनुष्य त्या सिविक्स टीचरकडून शिकून किंवा आपल्या आईकडून शिकून जर झाले असते तर आज चोरी झाली असती का बॉम्बेमध्ये? हा, चोऱ्या नसतं झालं. सो शास्त्र is actually the right way to teach people, but there are some special souls who don't understand shastra and who want to go against shastra. And when you say मी शास्त्र स्वीकारणार नाही, मी शिकवणी स्वीकारणार नाही, मी चोऱ्या करीन. आपण आपल्या मुलांना शिकवतो उद्धटपणे बोलायचं नाही, म्हणतो मी उद्धटपणे बोलेन, मग अशा लोकांसाठी मग कान पिळायला लागतात. म्हणून तुम्ही सगळे गृहस्थ आहात, तुम्हाला सगळ्यांना मुलं असतात, तर मुलांना आपण सांगतो असं करू नको, असं करू नको, असं करू नको, मी करणार, काय करशील तू, मग काय करशील तू, मग कधी कधी थोडंसं वरची लेवल जायला लागतं. सो शास्त्र is for every one. पण जेव्हा लोक शास्त्राने बदलत नाहीत, जेव्हा त्यांना शिस्त लागत नाही शास्त्राने, तेव्हा शस्त्राने त्यांना शिस्त लावायला लागते. सो श्रीकृष्णांनी शस्त्र आणि शास्त्र दोन्ही दिलेत आपल्याला. श्रीकृष्णांनी भगवद्गीता दिली आहे आणि भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतायत की आपण गरज नाहीये, आपण स्वतः अटॅक करायची गरज नाहीये, पण समजा कोणी आपल्याला त्रास देत असेल, we have all right to defend ourselves.
अर्जुनाने कौरवांवर पहिला अटॅक केला की कौरवाने अर्जुनावर पहिला अटॅक केला?
It was other way round. Kaurava.
Right right. So Shrikrishna ना अर्जुनाला लढायला नाही सांगत आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय, तुझ्या खिशामध्ये कोणतरी हात घालतंय, तो काढू नको देऊ खिशातलं पाकिट.
Okay.
So तुमच्यातून किती लोकांनी तुमच्या मुलांना हे शिकवलं पहिल्यांदा जेव्हा ते घरातून बाहेर पडले, एकटे कॉलेजला गेले असतील तेव्हा तुमच्यातून किती लोकांनी सांगितलं, बाळ हे पैसे आहेत, हे तुझ्यासाठी आहेत, पण बसमधून ट्रॅव्हल करताना लक्ष ठेव, कोणतरी तुझं पाकिट घेईल नाही. If you have done that, then you are all are guilty of crime, you are encouraging violence. So मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताय की तुझी संपत्ती ही सांभाळून ठेव आणि हे लोक तुझ्या संपत्तीवर डोळा टाकतायत. Don't sit down, शांत बसू नकोस. तू दुसऱ्यांवर आक्रमण करू नकोस, पण दुसऱ्यांनी तुझ्यावर आक्रमण केलं तर तू शांत बसू नकोस, कारण ते शांत बसून तू त्या आक्रमक प्रवृत्तीला प्रोत्साहन देतोस. See, when somebody hurts me and I keep quiet, you know what I'm doing? I'm encouraging violence.
Very true. Yes.
Yeah. So शांती जी या व्यक्तीची शांती आहे ना, जो हा प्रश्न विचारतोय, ती शांती नाहीये, ती अशांती घडवणारी शांती आहे, ती अशांतीला प्रोत्साहन देणारी शांती आहे. कोणी कोणी चोर आला आणि तुमच्या बाल्कनीची जी खिडकी आहे त्याला त्यांनी फोडलं आणि आज तुमच्या घरातून काहीतरी चोरी करून गेला आणि तुम्ही रिपोर्टच नाही केलं पोलिसांमध्ये, what will happen? He will understand यांच्या घरी.
He will get encouragement and he will do multiple things.
Right. So now my question to you is, जेव्हा तुमच्यावर व्हायलन्स झालं आणि तुम्ही शांतीप्रिय बनले आणि तुम्ही काही व्हायलन्स नाही केलं, are you discouraging violence or are you encouraging violence?
If I don't complain, then I'm encouraging.
But that is Shantipriya. You are trying to be Shantipriya, but you are encouraging अशांती, because तो आता त्याला कळेल यांच्याकडे काही चोरी केली तर काही फरक नाही पडला, तुमच्या घरी पुन्हा एकदा करेल किंवा तुमच्या शेजारच्यांच्या घरी करेल, त्याचं व्हायलन्स इन्क्रीज झालं.
हो. बरोबर. बरोबर.
पण जर तुम्ही सेल्फ प्रोटेक्शनसाठी, स्वतःला रक्षण करण्यासाठी ते रिपोर्ट केलं, his violence will be stopped there and actually there will be Shanti.
Yes.
म्हणून एक आहे पुस्तकातली काल्पनिक शांती, शांतीप्रिय, शांतीप्रिय, कोणी या गालावर मारलं तर दुसरा गाल द्यायचा त्याला, ती काल्पनिक शांती आहे. आणि ऍक्च्युअल शांती आहे की when somebody threatens you, you tell him, I will not keep quiet.
एकदा झालं, खूप झालं. पुढे माझ्याकडे वाईट नजरेने जरी बघितलंस, I will give you sufficient treatment. आणि when you speak that to that person, don't mess up with me unnecessarily. गरज नसताना मला मारायची गरज नाही. आणि पुढे काही केलंस तर लक्षात ठेव. हे जेव्हा आपण बोलतो ना, तर त्याच्यामध्ये ती हिंसक प्रवृत्ती जी आहे ती तिथे शांत होते.
Yes.
बापरे, मनोजला मी थोडासा धक्का दिला तर मनोजने म्हटलं एकदा दिलास शांत बसलो, दुसऱ्यांदा धक्का दिलास तर सोडणार नाही. आता दुसऱ्यांदा तो धक्का देणार नाही तुम्हाला. पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला धक्का दिला आणि तुम्ही गप्प बसलात, तुम्हाला दुसऱ्यांदा जमिनीवर पाडेल एवढा धक्का बसू शकतो.
हो, पॉसिबल.
मग तुमच्या शा तुमच्या शांतीने शांती कुठे झाली? तुमच्या शांतीने अशांती झाली.
बरोबर.
म्हणून मोजकी जेव्हा तुम्ही उत्तर देता, मोजकं जेव्हा तुम्ही अशांती तयार करता, त्याच्याने ऍक्च्युली लांब काळासाठी शांती राहते. So Krishna is telling Arjun, never ever attack anybody. पण जर कोणी तुम्हाला अटॅक केलं तर तुम्ही शांत जर बसले तर तो पुन्हा पुन्हा अटॅक करणार. त्याच्यापेक्षा तू उत्तर दे त्याला. तू ऑफेन्सिव्ह करू नकोस, but you will have to defend yourself. Defensive तर करायला लागेल तुला.
हो.
आणि ते जे व्हायलन्स आहे, that is Mahabharat violence. Mahabharat violence is reply violence. Mahabharat violence is not offensive violence. मी तुम्हाला येऊन धक्का दिला आणि तुम्ही मला पुन्हा धक्का दिला आणि मी रेकॉर्डिंग केला फक्त तुमच्या धक्क्याचा. मी जे तुम्हाला उलट बोललो, मी जे तुमच्याशी वाईट बोललो, त्याचं रेकॉर्डिंग नाही केलं मी. पण तुम्ही जेव्हा मला खूप चिडले, पाच मिनिटापासून हा व्यक्ती मला काय काय बोलतोय आणि मी चुपचाप ऐकतोय आणि तुम्ही थोडासा धक्का दिला मला आणि तो मी व्हिडिओ रेकॉर्डिंग केला आणि लोकांना सांगितलं, बघा मनोज माझ्यासोबत कसे वागतायत. You will say, Prabhuji मी तुम्हाला धक्का दिला आणि त्याच्या आधी पाच मिनिटं तुम्ही माझ्यासोबत काय करत होते? सो तुम्ही जो मला धक्का दिला ना, that is in response to how I behave with you for five minutes. So अर्जुनाने महाभारताच्या युद्धामध्ये जे केलंय, that is in response to पूर्ण आयुष्यभर त्या परिवाराला छळलंय, त्याच्या पत्नीला छळलंय, त्याच्या आईला छळलंय, त्याच्या भावंडांना छळलंय.
हो.
मग आयुष्यभराचा छळ झाल्यानंतर जर कोणी त्याला योग्य उत्तर देतोय आणि तुम्ही बरोबर फक्त त्याचाच व्हिडिओ रेकॉर्डिंग करणार आणि म्हणणार तुमचे हे जे श्रीकृष्ण आहेत ना, हे शांतिप्रिय दिसत नाहीयेत, तुमचे हिंदू लोकांचे जे श्रीकृष्ण आहेत हे भांडखोर दिसत आहेत, श्रीकृष्ण म्हणजे शांतिप्रिय नाही दिसत आहेत. This is the biggest violence, to speak about Krishna in such words without understanding the whole picture.
Yeah. Exactly.
Right? So म्हणून ना सिलेक्टिव्ह ऐकणं, सिलेक्टिव्ह रेकॉर्डिंग करणं आणि सिलेक्टिव्ह माहिती पसरवणं, this is the greatest violence.
And Krishna is saying, I don't care about what people say about me, but I care about my devotees. आणि माझ्या भक्तांना जर कोणी त्रास दिला तर मी त्याला मार्गदर्शन करणार आणि त्याला सांगणार, चुप बसायचा नाही. You should retaliate. शांत बसू नकोस. हा जो छळ चाललाय आयुष्यभराचा, हा तुला इथेच थांबवायला लागणार. अर्जुना, उठ, युद्ध कर.
Thank you Prabhu, thank you.
So खोटी शांती नको आपल्याला.
खरं
ती ना, ती प्लॅस्टिकची शांती आहे ती. ती काही कामाची नाही आहे ती शांती. ती फक्त वरवर शांती दिसते, आतमध्ये पूर्ण राग असतो. त्याच्यापेक्षा नीट उत्तर देऊन शाश्वत शांती चांगली, लांब काळासाठी शांती चांगली.
ओके, धन्यवाद प्रभू, धन्यवाद प्रभूजी.
ओके, thank you.